मंडळी नमस्कार. भाऊच्या धक्क्याचा प्रोमो आलेला आहे. बिग बॉसच्या 7व्या आठवड्याला सुरुवात होईल आणि या आठवड्यामध्ये जे काही घडलं होतं किंवा बऱ्याचशा अभिनेत्यांनी कमेंट करूनही जे आहे ते म्हणलं होतं की निक्कीच्या बापाचं घर असल्यासारखं, म्हणजे बिग बॉस हे निक्कीच्या बापाचं घर आहे असं निक्की वागते. आणि शेवटी विकेंडचा वार भाऊचा धक्का आलेला आहे, त्याचा प्रोमो आलेला आहे. त्या प्रोमोमध्ये आपल्याला दिसते की भाऊ जे आहे ते निक्कीला कशा प्रकारे जे आहे ते निक्कीची शाळा घेत आहेत. त्याच्यामध्ये भाऊ म्हणतायत की एकतर तुम्ही आता कधीच कॅप्टन होऊ शकणार नाही. निक्की जी म्हणली होती ना की कोणाचा बाप जरी आला तरी मी ऐकणार नाही, तर त्याचं तिला चांगली शिक्षा मिळणार आहे. दोन शिक्षा दिलेल्या आहेत भाऊनी तिला ॲक्च्युली. पहिली शिक्षा तर एक की ती कधीच कॅप्टन होऊ शकणार नाही आणि त्याच्यानंतर निक्कीचं आणि निक्कीचा गुलाम अरबाज त्याचा चेहरा पाहण्यासारखा होता ॲक्च्युली. आणि दुसरी शिक्षा काय असणार आहे कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. बहुतेक तर जेलच असेल, पण चला तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये दुसरी शिक्षा काय निक्कीला व्हायला हवी. बऱ्याच प्रेक्षकांचं म्हणणं होतं की या वीकमध्ये जर रितेश भाऊंनी निक्कीची शाळा नाही घेतली, भाऊच्या धक्क्यामध्ये निक्कीला जर नाही बोलले तर बिग बॉस हा निक्कीचा गुलाम आहे किंवा बिग बॉसला निक्कीची कीव येते किंवा बिग बॉसला निक्कीचा पुळका आहे, अशी जी आहे ती बातमी आपण बऱ्याचशा वाचल्या होत्या, बऱ्याच जणांच्या कमेंटही होत्या. कारण निक्की जेव्हाही बोलते, निक्कीला एकदा जेल व्हायलाच पाहिजे, कारण ती जेव्हाही बोलते तेव्हा असं बोलते की बाबा लास्ट वीकमध्ये किंवा एक 2-3 एपिसोडमध्ये ती चक्क म्हैस म्हणाली होती आर्याला, ही बोलण्याची भाषा नाहीये किंवा कोणाच्या बापालाही मी भीत नाहीये. एक दिवस तर आपण असा पाहिला की बाबा आर्या अगदी उपाशी झोपली होती तरी बिग बॉस तिला काही बोलले नाहीत. आणि निक्कीला जे आहे ते निक्कीचे आणि जान्हवीचे भांडणं झाल्यानंतर तिला चहा बनवायला बिग बॉस सांगतायत. मग बिग बॉस निक्कीचे गुलाम आहेत का, असा बऱ्याचशा चाहत्यांना प्रश्न पडलेला होता. मात्र आज भाऊच्या धक्क्यामध्ये खरा इंटरेस्टिंग राडा होणार आहे. जेव्हा भाऊ निक्कीला झापतायत तेव्हा निक्कीचा चेहरा हा पाहण्यासारखा होता. आज खरं तर गणपती बाप्पाचं आगमनही आहे आणि बिग बॉसचे जे श्रोते आहेत, जे व्ह्युअर्स आहेत, त्यांच्यासाठी खरं आजचा आनंदाचा दिवस असणार आहे. आज जेव्हा भाऊच्या धक्क्यामध्ये निक्कीला भाऊ झापतील तेव्हा श्रोत्यांसाठी खरी गणेश चतुर्थी होणार आहे.